Hello friend, Sakhi with Rakhi मध्ये मी Rakhi तुमचं खूप खूप मनापासून स्वागत करते. आज आपण एकदम भन्नाट अशी recipe बघणार आहोत, ते म्हणजे masala egg. माझी मुलगी याला egg पिझ्झासुद्धा म्हणते. हे त्यासाठी मी इथे पॅनमध्ये तीन चमचा तेल घेतलेलं आहे, त्यामध्ये तीन चार मिरची, कढीपत्ता मस्तपैकी मिक्स करून घ्यायचा आहे आणि मिरची व्यवस्थित शिजली की त्यामध्ये टाकायचं आहे दोन मोठे कांदे बारीक चिरून. इथे मी बारीक चिरून घेतले आहेत आणि कांद्याची क्वांटिटी थोडी जास्त घ्यायची, एकदम चमचमीत असं लागतं. तर त्यासाठी कांदा एकदम मऊसूत बारीक शिजवायचा आणि त्यासाठी मी इथे थोडंसं मीठ टाकलं आहे, ज्या जेणेकरून कांदा व्यवस्थित लवकर शिजला जाईल. इथे बघा कांदा शिजला आहे. त्यानंतर एक मोठा टोमॅटो बारीक कापून टाकायचा आहे. टोमॅटोसुद्धा आपल्याला छान मऊसूत बारीक करून घ्यायचा आहे. व्हिडिओला जर तुम्ही आता पहिल्यांदा व्हिजिट करत असाल तर पटकन जा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करायला अजिबात विसरू नका. कांदा टोमॅटो व्यवस्थित शिजला आहे. त्यामध्ये आता अर्धा चमच हळद, थोडंसं लाल तिखट आणि एकदम त्याची टेस्ट भन्नाट येण्यासाठी मी इथे एक मोठा चम्मच चिकन मसाला यूज करणार आहे आणि थोडीशी कोथिंबीर, बारीक चिरलेली कोथिंबीर टाकायची आहे, त्यामुळे चव आणखी वाढते. आणि हे सगळे जिन्नस व्यवस्थित एकदम मिक्स करून घ्यायचे आहेत. व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे अशा प्रकारे कधी तुम्ही व्हिडिओ बनवला आहे का प्लीज कमेंट करून सांगा. एकदा नक्की ट्राय करून बघा, भन्नाट अशी recipe आहे, लगेच होणारी आहे, डब्यासाठी सुद्धा तुम्ही देऊ शकता. तर इथे आपल्याला मस्तपैकी सगळं वाफ काढून झालेलं आहे. त्यामध्ये व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे एक एक अंडी अशी सोडून द्यायची आहेत. इथे मी चार अंडी यूज करत आहे, तर तुम्ही पाच सहा जेवढी तुम्हाला टाकायची असेल तेवढी तुम्ही टाकू शकता. चार अंडी वेगवेगळी टाकायची आहेत आणि त्यानंतर एक एक अंडं थोडंसं आपल्याला फोडून घ्यायचं आहे, जेणेकरून ते व्यवस्थित शिजलं जाईल आणि लवकर शिजलं जाईल. इथे बघा मी चमच्याने थोडी थोडी अंडी फोडत आहे आणि त्याच्यामध्ये आपल्याला अंड्यापुरतं थोडंसं मीठ शिंपडून घ्यायचं आहे, जेणेकरून अंड्याची चव आणखी वाढेल. तुम्हाला कशी वाटते ही recipe, आवडली असेल तर नक्की एक लाईक करा आणि शेअरसुद्धा करा. त्यानंतर छानपैकी कोथिंबीर वरती पसरून घ्यायची आहे आणि त्याला आपण झाकण लावूया आणि तीन चार मिनटं छानपैकी बारीक गॅसवरती आपल्याला हे शिजवून घ्यायचं आहे, जेणेकरून खालची साईड व्यवस्थित शिजली जाईल. तीन चार मिनिटांनी बघा आपण ओपन करून बघूया आणि छान असं शिजलेलं आहे, एकदा चेक करूया. त्यानंतर त्याला मध्ये असे भाग पाडायचे आहे, त्यामुळे एकदम पिझ्झासारखं दिसतं आहे बघा आणि पलटायला सुद्धा इझी होतं. तर अशा प्रकारे आपण हे अंडं पलटून घ्यायचं आहे आणि दुसऱ्या साईडने सुद्धा छान तसंच शिजवून घ्यायचं आहे. तुम्ही अशी recipe कधी बनवली आहे का नक्की कमेंट करून सांगा. अशी पूर्ण मी पलटून घेतलेलं आहे आणि दुसऱ्या साईडून सुद्धा तीन तीन चार मिनटं छानपैकी बारीक गॅसवरती शिजवून घ्यायचं आहे. इथे बघा शिजून झालेलं आहे, आपण ओपन करून बघूया. वाव, टेस्टी असं recipe आपली तयार झालेली आहे. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.